सो आजचा व्लॉग आहे वॉलमार्टची आमची छोटीशी व्हिजिट. आणि इथे पण आपल्या इंडियासारखं गेटवर खूप लोक उभे असतात का किंवा चेक करतात, बॅगांना लॉक करतात का किंवा काय, आज आपण बघू आणि तुम्हाला कळेल हे. चला बघूया. गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सगळे? तर आम्ही चाललोय आज थोडंसं बाहेर भटकायला, म्हणजे वॉलमार्टला काही भाजी वगैरे संपली ती माझ्यासोबत. पिल्लू से हाय. खूप छान वातावरण आहे आज ॲक्च्युली, खूप सनी आहे वेदर. पाऊस रात्री खूप पडून गेलाय, पण आता खूप छान वाटतंय. पिल्लू मज्जा येते ना to walk in sunny light? आणि पिल्लूनी चक्क कॅप घातली आहे आज माझ्या. आणि मस्त ग्रीन ग्रीन वातावरण, पाऊस पडल्यामुळे सगळीकडे असं हे दिसतंय. आणि हे आमच्या इथलं मोकळं मैदान आहे. <laughs> आणि ते तिथे ग्रास कटिंगला आलेत. ग्रास कटिंग होत आहे रस्त्यावरची. <laughs> किरकिर करते कारण त्याचे पाय ओले होत आहेत पाण्यामध्ये म्हणून चालताना. <laughs> सो तिकडे मस्त झाडांचं कटिंग होत आहे आणि आम्ही चालतोय ऑलमोस्ट. आता पोहोचू. पिल्लू का? पिल्लूच्या शाळेच्या बस स्टॉप जवळ आता आम्ही येऊ. पुढे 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 धावत चाललंय. हे काय पडलंय पिल्लू? फुलं आहेत. ओ फ्लॉवर्स. मला रस्ता क्रॉस करायचा आहे, हा हायवे. गाड्या येत आहेत, सो त्या गेल्या की आम्ही रस्ता क्रॉस करू. One more to go burning, then we'll cut cross over. चला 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 चला. ऑलराईट, कम.
Another picture.
आणि आम्ही आता पोहोचू वॉलमार्टला. ही अशी लेन असते, दिसतीये ही ही लेन आहे सायकल चालवणाऱ्या लोकांसाठी रस्त्याच्या साईडने.
Now can you?
चला आपण जाऊया Walmart.
Mom, now can you get the water out of sun?
<laughs> It's not sunny, it was rainy. It is a rainy day, but it is sun sunny now.
Yeah, but how?
आणि तिथे त्या वॉलमार्टच्या एम्प्लॉई दिसतात का, फार एज आहे त्यांचं. पण इथे असंच आहे बऱ्याचशा लोकांचं लाईफ की ना त्यांच्या म्हणजे जवळ कोणी पॅरेंट्स राहत नाही, त्याच्यामुळे त्यांना असं काम करावं लागतं. अगदी एज जास्त एज असेल तरी त्यांना काम करत राहावं लागतं. आणि मला वाटतं की अमेरिकेची ही शोकांतिका म्हणावी लागेल का, की जे सारखी तिकडे फॅमिली पद्धत इथे नाही आहे की सगळे एकत्र राहणार वगैरे अशा गोष्टी. सो आता आम्ही जातोय आतमध्ये. आणि इथे एक आहे, इथे आपल्याला असं चेक वगैरे करायला कोणी नसतं एंट्रन्सला, डायरेक्ट आतमध्ये जाऊ शकतो because they feel safe की कोणी लोक चोऱ्या वगैरे करत नाही किंवा काही नाही म्हणून. So they feel safe here.
आता शाळा सुरू होणार आहेत म्हणून सेल लागलेला आहे इथे. सॉरी, भरपूर मुलांच्या शाळेच्या स्टफ, काही पेन्सिल, बुक्स वगैरे साठीचा सेल लागला इथे. अजून इथे पण काय पेन वगैरे आहेत, स्केच पेन, मार्कर्स, एव्हरीथिंग. पिल्लू, तुला काय हवं आहे का?
Okay.
आ ओके. नंतर बुक्स वगैरे पण आहेत तिथे. See the books. चला पिल्लू. सो आम्ही आता चाललोय आमची भाजी घ्यायला तिथे. सो आम्ही बिलिंग करायचा प्रयत्न केला सामान, पण होत नाहीये. मग आता क्यूला थांबलोय आम्ही इथे आणि खूप मोठी क्यू आहे. सो आमचं बिलिंग झालेलं आहे आणि आम्ही चाललोय आता परत. आणि तुम्ही बघितलंच असेल इथे कुठेच त्यांनी मला कुठे चेक नाही केलं किंवा बॅगेला लॉक नाही केलं किंवा काय काहीच नाही केलं. सो मला हे इथे खरंच खूप आवडलं. आलोय आता घराकडे चालत, पण तुम्हाला दाखवते पाऊस पडल्यामुळे खूप छान छान ग्रीन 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 झालंय सगळीकडे आणि बघायला खूप मस्त वाटतंय ॲक्च्युली हे. सो इकडे फुलं दिसत आहेत मला जास्वंदीची. एखादं काढून आज संकष्टीचं बाप्पाला द्यायचं असेल तर काढू शकतो काय बघायला पाहिजे. सो तिथे विचारून आम्ही एक फूल काढून आणलं आमच्या बाप्पासाठी. मग आल्यावर पिल्लूने हातपाय धुवून पूजा केली आणि बाप्पाला फूल वाहिलं. सो पूर्ण पूजा आज मी दाखवणार नाही, परत कधीतरी दाखवेल. पण गुरुमंत्र वगैरे पूर्णपणे पिल्लू म्हणतो, गणपती स्तोत्र वगैरे आम्ही न बघता बोलू शकतो. सगळं रोजची पूजा असते आमची. सो कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला आमचा वॉलमार्टचा नक्की सांगा. Like, share, subscribe. Pillu say bye bye.
Bye bye.
<laughs>